नमस्कार, माधव मंथनमध्ये आपलं स्वागत आहे. मी माधव गांगुर्डे. 4 दिवसापूर्वी देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं. हे निधन झाल्यानंतर एक चर्चा देशभर खूप चाललेली आहे, ते म्हणजे 90च्या दशकाच्या सुरुवातीला 1991 पासून देशामध्ये ज्या आर्थिक सुधारणा होत आहेत त्याचं सगळं श्रेय हे डॉक्टर मनमोहन सिंग याचं असल्याचं सांगितलं जात आहे. त्यांचं श्रेय त्यांना दिलंच पाहिजे याबद्दल दुमत असण्याचं कारण नाही, पण त्याविषयीच्या अनेक गोष्टी या लोकांना माहिती नाहीत. म्हणून तो एकदा इतिहास सगळा काय आहे, त्यावेळेला नेमकं काय काय घडलं आणि कोणी कोणी त्याच्यामध्ये कुठली कुठली भूमिका वठवली हे देखील सांगावं असं मला वाटलं. 1991 साली निवडणूक सुरू असतानाच्या दरम्यान भूतपूर्व पंतप्रधान राजीव गांधी यांची तामिळनाडूमधल्या श्री पेरंबुदूर येथे हत्या झाली. त्यानंतर निवडणुकीची पुढची प्रक्रिया पूर्ण झाली, काँग्रेसला बहुमत मिळालं आणि आता पंतप्रधान कोण, कारण राजीव गांधी हयात नाहीत. मग सर्वानुमते नरसिंहराव यांचं नाव आलं होतं. खरं म्हणजे नरसिंहराव हे निवडणुकीला उभे देखील राहिले नव्हते. राजकारणातनं आता संन्यास घ्यायचा, राजकारणातनं बाजूला व्हायचं आणि म्हणून ते राजकारणातनं बाजूला होण्याच्या तयारीत होते. त्यांनी निवडणूक देखील लढवली नव्हती. पण मग त्यांचं नाव हे सर्वानुमते आलं आणि मग त्यांना पंतप्रधान म्हणून निवडलं गेलं. पूर्वीपासून ते सरकारमध्ये असल्यामुळे त्यांना अनेक गोष्टी माहिती होत्या. आपला देश खूप मोठ्या आर्थिक संकटात आहे याची त्यांना कल्पना होती. देशामध्ये परकीय चलन हे 15 दिवस पुरेल एवढंच होतं. अमेरिकेनं इराकवर आक्रमण केल्यामुळे गल्फ क्रायसिस हा उभा राहिला होता आणि तेल मिळणं हे 15 दिवसानंतर अशक्य होईल हे नरसिंहराव यांनी जाणलं. राजीव गांधीच्या काळामध्ये जागतिक बँक आणि इंटरनॅशनल मॉनिटरी फंडकडून भारतानं भरपूर कर्ज घेतलं होतं आणि ते खर्च देखील झालं होतं.
त्यामुळे आता नवीन कर्ज घेणं हे कठीण होतं. पण इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनी एक बेलआउट पॅकेज हे दिलं होतं, त्याबरोबर काही अटी देखील घातल्या होत्या आणि त्यामुळे या आर्थिक परिस्थितीतनं देशाला बाहेर कसं काढायचं हा पंतप्रधान म्हणून नरसिंह रावांच्या समोर शपथ घेतल्यानंतरचा सगळ्यात पहिला विषय असणार होता. आणि म्हणून मग त्यांनी विचार केला आणि मनमोहन सिंगना आपल्या मंत्रिमंडळात बोलावून घेतलं. आधी नरसिंहराव यांनी PC Alexander हे जुने ब्युरोक्रॅट होते, IAS officer होते. त्यांनी मग नरसिंहराव यांच्या सांगण्यावरून मनमोहन सिंगना फोन केला आणि त्यांना सांगितलं. पण मनमोहन सिंगनी त्यांच्या म्हणण्याला फारसं महत्त्व दिलं नाही. इंग्रजीमध्ये म्हणतात, he did not take it seriously. पण शपथविधीच्याच दिवशी सकाळी नरसिंहराव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना फोन केला आणि म्हणाले, तयार व्हा आणि शपथविधीला या. मनमोहन सिंग यांच्या शब्दात जर सांगायचं तर, dress up and come to the swearing in ceremony हे त्यांनी सांगितलं. मनमोहन सिंग यांनी याच्यावर गमतीमध्ये स्वतःच एका भाषणात म्हटलं की मला लोक ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर म्हणतात, पण मी फक्त ॲक्सिडेंटल प्राईम मिनिस्टर नाही तर मी ॲक्सिडेंटल फायनान्स मिनिस्टर सुद्धा होतो. आणि मग नरसिंहरावनी कसं सांगितलं, तुम्ही तयार व्हा आणि शपथविधीला या. आणि त्या ठिकाणी मनमोहन सिंग यांचा शपथ ग्रहण कार्यक्रमात त्यांनी शपथ घेतली आणि त्यांना वित्तमंत्री, फायनान्स मिनिस्टर बनवलं. हे सगळं जे देशासमोर आर्थिक संकट उभं राहिलेलं आहे, या सगळ्या संकटामध्ये सेनापतीला जसे निरनिराळे सरदार हे वेगवेगळ्या कामांसाठी हवे असतात, तसे मनमोहन सिंग हे अत्यंत उपयुक्त ठरतील. अर्थशास्त्राचा त्यांचा खोल अभ्यास आहे आणि ते आपल्या या सगळ्या टीममध्ये असले पाहिजेत असा विचार करून नरसिंह राव यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना आपल्या मंत्रिमंडळात घेतलं. काय करायचं आहे त्यांना सांगितलं. त्यांना हे सांगितलं की गतानुगतिक बजेट आपल्याला नकोय, ते बाजूला करायचं आहे. मोकळी अर्थव्यवस्था, खुली अर्थव्यवस्था आपल्या या देशात आणायची आणि तुमचं बजेट हे त्याला धरून असलं पाहिजे, हे नरसिंहराव यांनी मनमोहन सिंगना सांगितलं. पण नुसतं बजेट आणलं तर चालत नाही. अर्थ खात्याशी किंवा अर्थकारणाशी जोडलेले अनेक विषय असतात. त्याच्यातला महत्त्वाचा विषय म्हणजे वाणिज्य, कॉमर्स मिनिस्ट्री, आंतरराष्ट्रीय व्यापार. मग आंतरराष्ट्रीय व्यापारामध्ये जी काय बंधनं होती ती काढून टाकणं आवश्यक होतं. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडचा तशी अट होती.
चिदंबरमना हे पटत नव्हतं, पण नरसिंहराव यांनी सांगितलं, हे आपल्याला करावंच लागेल. मोंटेक सिंग आहलुवालिया हे कॉमर्स मिनिस्ट्रीमध्ये सेक्रेटरी होते. चिदंबरम आणि मोंटेक सिंग आहलुवालिया यांना त्यांनी सांगितलं की तुम्ही एक मसुदा तयार करा. मग दोघांनी रात्रभर बसून, उशिरापर्यंत बसून कॉमर्स मिनिस्ट्रीमध्ये काय काय सुधारणा करायच्या, त्याच्यामध्ये एक्सपोर्ट सबसिडी जी आता दिली जाते ही सबसिडी रद्द होणार, त्याच्यामध्ये जी अन्य इम्पोर्ट एक्सपोर्ट मधली बंधनं आहेत ही बंधनं नाहीशी होणार, अशा प्रकारचे बदल हे कॉमर्स मिनिस्ट्रीमध्ये करणं आवश्यक होतं. आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या क्षेत्रामध्ये ही सगळी बंधनं काढून टाकणं हे आवश्यक होतं. आणि म्हणून दिवस रात्र बसून चिदंबरम आणि मोंटेक सिंग आहलुवालिया यांनी हा सगळा मसुदा तयार केला. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मनमोहन सिंग, चिदंबरम आणि आहलुवालिया हे नवनियुक्त पंतप्रधान नरसिंहराव यांच्याकडे गेले. त्यांना तो सगळा मसुदा दाखवला. नरसिंहरावांनी तो मसुदा पाहिला आणि चिदंबरमना म्हणाले, याच्यावर आता सही करा. चिदंबरमनी त्याप्रमाणे सही केली. आधी त्यांना ते पटत नव्हतं, पण नरसिंहरावांनी हे का करायचं सांगितल्यावर त्यांनी ते केलं. मग हा मसुदा सुद्धा सगळ्यांसमोर ठेवायला पाहिजे होता. मग नरसिंहरावांनी काय केलं? काँग्रेसच्या सगळ्या मंडळींची मानसिकता ही समाजवादी मानसिकता होती. 1947 साली देश स्वतंत्र झाला आणि तेव्हापासूनच आपल्या देशामध्ये समाजवादी अर्थरचना आली होती. ही समाजवादी अर्थरचना आता बाजूला करून फेकून द्यायची वेळ आली होती. पण हे काँग्रेस पार्लमेंटरी पार्टी आणि काँग्रेसचं मंत्रिमंडळ यांच्या गळी कसं उतरवणार हा नरसिंहराव यांच्यासमोर गहन प्रश्न होता. मनमोहन सिंग भिडस्त स्वभावाचे, हुशारीनं एखाद्याला त्याच्या मनाविरुद्धचा विषय कसा गळी उतरवायचा हे करू शकणारे चिदंबरम होते. आणि म्हणून नरसिंहरावनी सांगितलं, तुम्ही जेव्हा हे निवेदन कराल आपल्या सगळ्या खासदारांसमोर आणि मंत्रिमंडळासमोर, तेव्हा अत्यंत हुशारीनं शब्दरचना करा, यूज प्रॉपर लँग्वेज. हा नरसिंहराव यांनी चिदंबरम यांना सूचना केली. चिदंबरम यांनी त्याप्रमाणे आपण निवेदनात काय काय मुद्दे कसे मांडायचे याचा विचार केला. त्यांनी आपल्या निवेदनामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांनी वेळोवेळी काय म्हटलंय त्यांची देखील उदाहरणं दिली आणि तो आधार घेत घेत समाजवादाचे गोडवे गात गात समाजवाद आपल्या देशाच्या अर्थरचनेतनं संपवण्याचा त्यांनी मार्ग प्रशस्त केला. हे काम चिदंबरम यांनी केलेलं आहे. सगळ्यांना ते पटलं. चिदंबरम काय सांगतात हे अत्यंत हुशारीने, चिदंबरम मुळात ते वकील आहेत, त्यामुळे खोट्याचं खरं आणि खऱ्याचं खोटं हे वकील करू शकतात असं बोललं जातं. चिदंबरम हे देखील अत्यंत हुशार वकील आहेत आणि त्यातनं हुशारीनं आपल्या शब्दांची रचना करून काँग्रेसच्याच मंडळींसमोर हा सगळा विषय त्यांनी मांडला. दुसरं करण्याची आवश्यकता होती ते म्हणजे नरसिंहराव यांनी विरोधी पक्षातल्या काही प्रमुख मंडळींना बोलावलं. बोलावून त्यांना हे सांगितलं, देश एका मोठ्या आर्थिक संकटात आत्ता उभा आहे आणि या संकटातनं आपल्याला बाहेर पडायचं आहे. अमेरिकेनं त्याच काळामध्ये इराकवर आक्रमण केलं होतं आणि गल्फ क्रायसिस ज्याला म्हणतात हा क्रायसिस उभा राहिला होता. पुढच्या काळामध्ये पेट्रोल घेण्यासाठी देशामध्ये विदेशी चलन नव्हतं, 15 दिवस पुरेल एवढंच विदेशी चलन होतं, त्यामुळे ते मिळवण्याची आवश्यकता होती. इंटरनॅशनल मॉनिटरी फंडनं पैसे द्यायला कबूल केलं होतं, पण त्यांच्या काही अटी होत्या. बेल आउट पॅकेज असा त्याला शब्दप्रयोग आहे. हे बेल आउट पॅकेज IMFने द्यायची तयारी दाखवली, पण काही त्याला अटी होत्या. त्याच्यामधल्या कॉमर्स मिनिस्ट्रीमधल्या आयात निर्यातीमधले काय काय बंधनं काढावी लागतील हे त्याप्रमाणे चिदंबरम आणि मोंटेक सिंग अहलुवालिया यांनी त्याचा मसुदा तयार केला. दुसरा भाग होता हा औद्योगिक धोरणासंबंधात. नरसिंहराव यांनी उद्योग मंत्रालय हे स्वतःकडे ठेवलं होतं, कारण औद्योगिक धोरण जर नीट असेल तर देशाची अर्थनीती नीट चालते, GDP नीट वाढतो. आणि म्हणून नरसिंहराव यांनी उद्योग खातं हे स्वतःकडे ठेवलं होतं. आणि अमरनाथ वर्मा हे जुने IAS officer आहेत, ह्यांना त्यांनी प्रिन्सिपल सेक्रेटरी म्हणून घेतलं. अमरनाथ वर्मा यांनी पूर्वी उद्योग मंत्रालयात काम केलेलं आहे आणि त्यामुळे उद्योग मंत्रालयातल्या अनेक गोष्टी, औद्योगिक धोरणासंबंधीच्या अनेक गोष्टी या त्यांना माहिती होत्या, समजत होत्या, अवगत होत्या. आणि त्यामुळे पहिलं काम त्यांनी केलं ते म्हणजे त्यांनी उद्योग क्षेत्रातली बंधनं नाहीशी केली, लायसन्स राज संपवलं, कोटा राज, परमिट राज हे त्यांनी संपवलं. हे त्यांनी पहिलं काम केलं. मग नरसिंहराव यांनी या अमरनाथ वर्मा यांनी सुद्धा पूर्वी रिझर्व्ह बँकेचं गव्हर्नर म्हणून काम केलं आहे, इंटरनॅशनल मॉनिटरी फंड म्हणून काम केलं आहे, उद्योग मंत्रालयाचं सेक्रेटरी म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यामुळे त्यांना हे सगळे विषय अवगत होते. नरसिंहराव यांनी अमरनाथ वर्मा यांना एक टीम तयार करून दिली, एक संच तयार करून दिला IAS ऑफिसर्सचा. अमरनाथ शर्मा हे अत्यंत कठोर होते, कडक होते. एखादं काम करायचं म्हणजे ते कठोरपणे करून घेत असत, त्याच्यामध्ये ते हयगय करत नसत, स्ट्रिक्ट असे ते होते. आणि म्हणून त्यांनी या सगळ्या 7-8 ऑफिसर्सची दर गुरुवारी एक बैठक होईल हे त्यांनी ठरवून टाकलं. सगळ्यांना सांगितलं, कोणीही कुठल्याही गुरुवारी दिल्लीच्या बाहेर राहायचं नाही, दिल्लीच्या बाहेर जायचं नाही. आणि 2 वर्ष त्यांनी ही साप्ताहिक बैठक ही या उद्योग मंत्रालयातल्या प्रमुख अधिकाऱ्यांची घेतली आणि एक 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 करत औद्योगिक धोरण हे त्यांनी बदललं. आणि त्या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या प्रकारचं औद्योगिक धोरण असायला पाहिजे हे त्यांनी टप्प्याटप्प्यानं ते सगळं औद्योगिक धोरण आणलं. प्रत्येक बैठकीमध्ये काय ठरलं होतं, त्यातलं काय काय झालं, का नाही झालं, पुढचा विचार काय करायचा, अशा प्रकारे ते दर गुरुवारी 1.5-2 तासाची ही उद्योग मंत्रालयाच्या टीमची बैठक घेत असत. त्यावेळेला आणखीन एक गोष्ट करणं आवश्यक होतं, रुपयाचं मूल्य कमी करणं आवश्यक होतं. कारण आयात निर्यातीचा विषय हा रुपयाच्या मूल्याशी जोडलेला विषय आहे आणि त्यामुळे 2 टप्प्यामध्ये रुपयाचं अवमूल्यन करण्यात आलं. 20% अवमूल्यन झालं रुपयाचं, हे केलं गेलं शासनातर्फे. हे एक आवश्यक होतं. IMFची तशी अट देखील होती, ते देखील केलं गेलं. नरसिंहराव यांनी अनेकांना विश्वासात घेत घेत हे काम केलं आणि पंतप्रधान झाले. त्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी जाहीरपणे सांगितलं की आपला देश मोठ्या आर्थिक संकटात आहे आणि आर्थिक संकटातनं हा देश बाहेर काढण्यासाठी काही पदक्षेप घ्यावे लागतील आणि त्याच्यामध्ये मला सगळ्यांचं सहयोग पाहिजे, हे नरसिंहराव यांनी सांगितलं. पुढे मग जसं औद्योगिक धोरण बदलायला पाहिजे होतं तसं टॅक्स रिफॉर्म्स, कर प्रणाली देखील बदलण्याची गरज होती आणि ते कर प्रणाली बदलण्याचं काम हे राजा चेलय्या हे देखील पूर्वी रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर राहिलेले आहेत. एक राजा चेलय्या कमिटी तयार केली गेली आणि या राजा चेलय्या कमिटीने कर प्रणालीमध्ये काही बदल कसे कसे केले पाहिजेत हे सगळे अर्थकारणाशी संबंधित विषय आहेत. औद्योगिक धोरण, वाणिज्य धोरण, टॅक्स रिफॉर्म्स, बँकिंग रिफॉर्म्स असे सगळे यांना father of tax reforms in India असं राजा चेल्लय्या यांना म्हटलं जातं. हे खूप अनुभवी IAS officer होते, अर्थतज्ञ होते. त्यामुळे त्यांनी अनेक टॅक्स रिफॉर्म्स हे केले, करप्रणालीत काही सुधारणा केल्या. पुढचं आवश्यक होतं ते बँकिंग रिफॉर्म्स. बँकिंग रिफॉर्म्स करण्याचं काम त्यांनी एम नरसिंहन यांना दिलं. नरसिंहन कमिटी एक स्थापन झाली. नरसिंहन हे पूर्वी RBIचे हेही गव्हर्नर होते. World Bank, IMF, Asian Development Bank या सगळ्यावर त्यांनी काम केलेलं आहे. त्यामुळे बँकिंग क्षेत्रातले ते तज्ज्ञ होते आणि म्हणून त्यांनी बँकिंग क्षेत्रामध्ये देखील काही बदल केले. मग FDचे रेट्स असतील, कर्जाचे रेट्स असतील, हे सगळे त्यांनी नव्याने बसवले. खाजगी बँका देखील काही असायला पाहिजे म्हणून त्यांनी खाजगी बँकांना देखील बँकिंग क्षेत्रात उतरण्याची परवानगी दिली. काही विदेशी बँका देखील HDFC सारख्या वगैरे या आपल्या देशात काम करायला लागल्या. हे सगळं काम एम नरसिंहन यांनी केलं. इन्शुरन्स रिफॉर्म्स याची देखील गरज होती आणि या इन्शुरन्स रिफॉर्म्स करण्याची जबाबदारी ही राम नारायण मल्होत्रा यांना दिली गेली. हे राम नारायण मल्होत्रा हे देखील रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर होते. इथे लक्षात घेतलं पाहिजे की रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असलेले एकटे मनमोहन सिंग नव्हते, नरसिंहन होते, राजा चेलय्या होते, RN Malhotra, Ramnarayan Malhotra हे होते आणि रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असल्यामुळे या लोकांना अर्थकारणातले अनेक बारकावे हे आधीपासून माहिती होते. त्याप्रमाणे इन्शुरन्स रिफॉर्म्स, विमा आणि त्यानंतर खाजगी इन्शुरन्स कंपन्यांना देखील याची परवानगी द्यावी. इन्शुरन्स कंपन्यांना काही प्रमाणात मोकळीक दिली पाहिजे. आत्तापर्यंत जे चाकोरीबद्ध होतं ती चाकोरी तोडून काही मोकळीक दिली पाहिजे. पण मोकळीक दिली की मग हे आवाक्याच्या बाहेर जातील, म्हणून त्यांनी Insurance Regulatory and Development Authority, IRDA या ऑथॉरिटीची स्थापना केली. आणि मग त्यांनी जे सीमा घालून दिल्या, इन्शुरन्स कंपन्यांनी त्या सीमांमध्ये राहूनच, त्या मर्यादेमध्ये राहूनच काम करताय की नाही हे बघण्याचं काम IRDAला दिलं गेलं. अशा प्रकारे banking reforms, tax reforms, insurance reforms, industrial reforms आणि कॉमर्स रिफॉर्म्स हे सगळे वेगवेगळ्या लोकांकडनं नरसिंहराव यांनी करून घेतले आणि ही सगळी मंडळी मिळून यांनी हे सगळं केलेलं आहे. 24 जुलै म्हणजे शपथविधीच्या नंतर एक महिन्यानंतर बजेट, अर्थसंकल्प हा लोकसभेसमोर मांडायचा होता. 21 जूनला नरसिंहराव यांनी शपथ ग्रहण केलं. 24 जुलैला अर्थसंकल्प मांडला गेला. पण अर्थसंकल्प मांडायच्या आधी सकाळीच आर्थिक धोरण काय असणार ही घोषणा नरसिंहराव यांनी मनमोहन सिंग यांच्याकडनं करवून घेतली. आणि याच्यामध्ये तरतुदी काय काय आहेत, कशाला कमी कशाला जास्त पैसा दिला जाणार आहे हे नाही सांगितलं, पण जनरल धोरण, दिशा काय असणार आहे हे मुद्दामूनच 24 जुलैला सकाळी जाहीर केलं आणि संध्याकाळी संसदेसमोर त्यांनी अर्थसंकल्प मांडला, प्रस्तुत केला. आणि त्यानंतर मग पुढच्या काळामध्ये एक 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 पाऊल टाकत देशाची अर्थनीती ही पूर्णपणे बदलली. मनमोहन सिंग हे खूप भिडस्त होते आणि चालाखीनं एखादी गोष्ट कशी पटवून द्यायची हे त्यांच्या स्वभावात नव्हतं आणि त्यामुळे सगळ्या पक्षाला आणि विरोधी पक्षांना संसदेला सोबत घेऊन हे सगळं करण्याचं काम, सगळ्यांना सोबत घेण्याचं काम, मुळामध्ये अशा प्रकारे आर्थिक बदल, आर्थिक दिशा, आर्थिक धोरण, खुली अर्थव्यवस्था आणणं आवश्यक आहे हे सगळ्यात पहिल्यांदा नरसिंहराव यांच्या लक्षात आलं. आणि त्याप्रमाणे त्यांनी मग मनमोहन सिंग असोत, चिदंबरम असोत, नरसिंहन असोत, राजा चेलय्या असोत, मल्होत्रा असोत, यांना वेगवेगळी कामं दिली आणि ही सगळी आर्थिक दिशा हे नरसिंहराव यांनी बदलली. याच्यामध्ये विशेष असं सांगावं लागेल, त्यांचं सरकार हे बहुमताचं सरकार नव्हतं. बहुमताचं नसलेलं सरकार सांभाळत ते 5 वर्ष चालवत नरसिंहरावांनी हे अत्यंत क्रांतिकारी काम केलेलं आहे. त्यामुळे मोकळी अर्थव्यवस्था, खुली अर्थव्यवस्था आणि त्यानंतर देशाची होणारी आर्थिक प्रगती याचं सगळ्यात पहिलं श्रेय हे नरसिंहराव यांना जातं, हे विसरता कामा नये. नरसिंहराव हे असे एक पंतप्रधान होऊन गेले की ज्यांच्या कामाचं श्रेय हे त्यांना मिळालेलं नाही. त्यांच्या मृत्यूनंतर देखील त्यांचा अंत्यसंस्कार हा दिल्लीत होऊ दिला गेला नाही. त्यांचं कुठलंही स्मारक हे दिल्लीमध्ये झालं नाही. 2015 साली नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान झाल्यानंतर नरसिंहराव यांचं दिल्लीत स्मारक झालं, हे देखील लक्षात घेतलं पाहिजे. पण ज्या पंतप्रधानांना या देशाच्या आर्थिक नीतीमध्ये एक क्रांतिकारक पावलं टाकली, धाडसी पावलं टाकली, त्यांना त्यांचं श्रेय देताना आपण विसरता कामा नये. ही माहिती आपल्याला जर पटली असेल, आवडली असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा. या सगळ्या विषयाबद्दल आपलं काय मत आहे ते यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा आणि चॅनल सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.